सर्वात प्रथम समतेचे विचार रुजवणाऱ्या सर्व महामानवांना त्रिवार अभिवादन करतो आणि माननीय भंते संघ, भिक्खू संघ, माननीय भंतेजी, तसेच या कार्यक्रमाचे आयोजक कदम साहेब, तसेच इथे उपस्थित वंचित बहुजन आघाडीचे तमाम पदाधिकारी आणि इथे उपस्थित तमाम माता भगिनी, वडीलधारी मंडळी आणि माझ्या तमाम बांधवांना माझा क्रांतिकारी जय भीम. सर्वात पहिले मोठा टाळ्यांचा गडगडाट आजच्या या कार्यक्रमाच्या आयोजकांसाठी जाऊ दे. त्यांनी एक खूप महत्वाचं काम इकडे केलेलं आहे. एक मिनिट उभे राहा ना सर. एक मोठा टाळ्यांचा हात सरांसाठी होऊन जाऊ देत प्लीज. जय भीम. एक अतिशय महत्वाचं काम आपल्यामध्ये ह्यांनी केलेलं आहे. आणि आताच बोलत असताना आपल्या पहिले दादा म्हणून गेले की चौका चौकामध्ये सुद्धा जो आज बाबासाहेबांचा पुतळा उभा आहे त्या पुतळ्याचा दरारा कायम आहे. आणि आपण जर बघितलं असेल तर आपल्याला एका अर्थानं दिसतं की एक चळवळीचा एक भाग म्हणतो की पुतळ्यांमधनं काय होणार आहे, या पुतळ्यांच्या राजकारणातनं बाहेर पडा. पण आज जरी बघितलं तर जर छोटं आंदोलन पुकारायचं असेल तर आपण कुठे जमतो? बाबासाहेबांच्या पुतळ्याखाली. जर आपल्याला न्यायाच्या विरुद्ध आवाज उचलायचा असेल तर आपण कुठे जमतो? आंबेडकर चौकामध्ये. आणि जर आपल्याला जमून एका कोणत्याही व्यवस्थेच्या भोवती मोर्चा काढायचा असेल, तो जिल्हा अधिकारीच्या कार्यालयावरती असेल, तो आमदाराच्या घरावरती असेल, खासदाराच्या घरावरती असेल किंवा मंत्र्याच्या बंगल्यावरती सुद्धा असेल, तो मोर्चा आपण कुठनं चालू करतो? बाबासाहेबांच्या पुतळ्यापासून. आणि ही तो पुतळा आहे जो नुसता एक पुतळा नाहीये, पण ते प्रतीक आहे. आणि प्रत्येक वंचित जो इकडच्या व्यवस्थेच्या विरुद्ध लढायला उभं राहतो त्या सगळ्यांसाठी हे प्रतीक बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे. आणि म्हणून मी परत एकदा म्हणतो की आज इकडे खूप महत्वाचं काम झालेलं आहे, म्हणून एकदा आयोजकांसाठी टाळ्यांचा गडगडाट होऊन जाऊ. पण सर, मला ह्यालाच जोडून एक बोलायचंय की आपलं काम इकडे थांबत नाही. आपलं काम नुसतं बाबासाहेबांचा पुतळा उभं राहून थांबत नाही. आपलं काम त्याच्याहून खूप पलीकडचं आहे. बाबासाहेबांचा पुतळा उभारणं हा आपल्या लढ्यातला एक पहिला टप्पा आहे, पण तो पहिला टप्पा आहे. त्याच्यानंतर तीन चार टप्पे अजून आपल्याला गाठायचे आहेत, हे आपल्या सर्वांनी आपल्या मनाशी खुणगाठ ठेवली पाहिजे. आपल्याला बाबासाहेबांचे पुतळा जितकाच महत्वाचा आहे तितकेच आपल्याला महत्वाचे बाबासाहेबांचे विचार आहेत. आणि बाबासाहेबांचे विचार तळागाळामध्ये घेऊन जाणं हेच आपल्या सर्वांचं महत्वाचं काम आहे.
आणि म्हणून मी परत एकदा म्हणतो की बाबासाहेबांचे विचार प्रत्येक जाती धर्मामध्ये, वंचित समूहांमध्ये, अनुसूचित जातींमध्ये, इतर सगळ्या मायनॉरिटी धर्मांमध्ये, मागासवर्गीय जातींमध्ये जोपर्यंत आपण बाबासाहेबांचे विचार घेऊन जात नाही तोपर्यंत आपण खरंच बाबासाहेबांचं काम करतो आणि बाबासाहेबांचे अनुयायी आहोत असं मानू नाही शकत, असं माझं ठाम म्हणणं. आणि दुसऱ्या बाजूला आपण बघा की पुतळ्याची विटंबना होते. आपण बघितलंय पुतळ्याला काही काही ठिकाणी चपलेचा हार घालून घातला जातो. आपल्याला माहिती असेल तमिळनाडू म्हणून एक राज्य आहे, तमिळनाडूमध्ये बाबासाहेबांचा प्रत्येक पुतळा हा पिंजऱ्याच्या मागे उभारलेला असतो. का उभारलेला असतो? की कोणी येऊन विटंबना नाही करणार, कोणी येऊन काळा नाही फसणार, कोणी येऊन चपलांचा हार नाही घालणार किंवा कोणी येऊन चप्पल नाही मारणार. पण तुम्ही एक विचार करा की पुतळ्याची तुम्ही विटंबना करू शकता, तुम्ही विचार मिटवू शकता का? पुतळा मिटवू शकता, विचार मिटवू शकता का? एक खूप फेमस इंग्लिश सिनेमा होता, त्यातला एक डायलॉग होता की आयडियाज आर बुलेट प्रूफ. तुम्ही विचारांना किती गोळ्या मारा, विचार नष्ट होणार आहेत का? नाही. आणि म्हणून परत म्हणतो की आयडियाज आर बुलेट प्रूफ. ह्या ज्या बाबासाहेबांच्या बुलेट प्रूफ आयडियाज आहेत त्या आपल्याला प्रत्येक ठिकाणी घेऊन जायचंय आणि ह्या बाबासाहेबांच्या विचारातनं चालायचंय. आणि ह्याच विचारातनं एक महत्वाची गोष्ट आपल्या समोर येते आणि ते आपल्याला पुढे जाण्याची दिशा दाखवते, ती म्हणजे बाबासाहेबांची आंबेडकरवादी विचारधारा. आणि ही खूप महत्वाची आहे आणि ही आपल्या सर्वांनी समजून घेतली पाहिजे. आताच प्रास्ताविक करताना सरांनी एक उदाहरण दिलं, मी म्हणेन अतिशय चुकीचं उदाहरण दिलं, ते म्हणजे न्यायाधीश गवईंचं. आपण मुद्दा समजून घ्या. त्यांच्या आई म्हटले असतील की बाबासाहेबांमुळे ते या ठिकाणी पोचले, ते महत्वाचं आहे, त्यांच्या आईंनी एक भावनिक होऊन वक्तव्य केलं. पण न्यायाधीश गवई हे आतापर्यंत बाबासाहेबांच्या विचारांवरती चालत आलेले नाहीयेत, हे तितकंच सत्य. आपण बघितलं असेल तर त्यांच्याच बंधूंनी या महाराष्ट्रामधली आंबेडकरवादी चळवळ विकून खायचं काम रासू गवईंनी केलंय. आणि ह्याच न्यायाधीशांनी अबकडचा कायदा, वर्गीकरणाचा कायदा, सब क्लासिफिकेशनचा कायदा हा एस सीच्या आरक्षणामध्ये आणून एस सी आरक्षणाचा पातळीकडे सुरुवात या न्यायाधीशांनी केली. म्हणून मी परत म्हणतो की माणूस बौद्ध असला तरी फरक नाही पडत, माणूस विचारणारी आंबेडकरवादी असला पाहिजे, मगच फरक पडतो. आणि म्हणून परत म्हणतो, आपण विचारांना जागूया, जातीला नाही. कारण आपल्याला प्रत्येक समूहामध्ये, प्रत्येक जातीमध्ये बाबासाहेबांचे विचार घेऊन जायचे. बाबासाहेबांचे विचार एका जातीसाठी बंदिष्ट होते का?
बाबासाहेबांचे जे न्याय होते, बाबासाहेबांनी ज्या कर्तुती केल्या होत्या त्या सोमनाथ सरांनी इतक्या चांगल्या पद्धतीने मांडल्या आहेत, त्या एका जातीसाठी होत्या का? नाही. मग आपण बाबासाहेबांचं मिशन खऱ्या अर्थाने फेल करू जर आपण त्यांचे विचार आणि त्यांच्या योजना एका जातीसाठी बंदिस्त ठेवल्या तर. आणि जर आपल्याला बाबासाहेबांचं मिशन आणि बाबासाहेबांचं विजन हे सक्सेस करून दाखवायचं असेल तर आपलं हेच काम राहतं की प्रत्येक जाती समूहामध्ये आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांचे विचार घेऊन जायला लागणार. आणि ते विचार घेऊन जात असताना आपल्या सर्वांच्या खांद्यावरती पण एक मोठी जबाबदारी आहे. ती जबाबदारी आहे की आपल्या सर्वांना परत एकदा अभ्यास करायला लागणार आहे, आपल्या सर्वांना परत एकदा बाबासाहेबांचं वाचन करायला लागणार आहे. आणि आपल्या निमशिरगाव गावाने एक खूप चांगलं उदाहरण आपल्या सर्वांसमोर दिलेलं आहे. आता तिकडे चिमुकली पोरं येऊन गेली जी बारा तास अभ्यास करणार आणि त्याच्याहून महत्वाचं काही तरुण विद्यार्थ्यांचा सत्कार झाला ज्यांनी खूप महत्वाचे पदं मिळवली आहेत, ऑस्ट्रेलियाला फंडिंग मिळवलंय, स्कॉलरशिप्स मिळवली आहेत, संशोधनासाठी फंडिंग मिळवली आहे, शिष्यवृत्ती मिळवली आहे आणि महत्वाच्या स्पर्धा परीक्षा पास करून महत्वाच्या पदावरती पोचले. आणि हीच तरुण लेकरं आपल्याला खऱ्या अर्थाने बाबासाहेबांचा शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा या तीन मूल्यांवरती घेऊन जाताना आपल्याला आपल्या गावाला दिसत आहेत. पण मित्रांनो, हेच म्हणत असताना आपल्या सर्वांनी सगळ्यांसमोर असलेला धोका पण समजून घेतला पाहिजे. आता एक गोष्ट आपल्या सर्वांसमोर आली आहे आणि तुम्ही हे जयंतीला बघितलं असेल की चौका चौकामध्ये बॅनर लागलेले बाळासाहेब बाबासाहेबांचे बघितले असेल, जयंतीला चौका चौकामध्ये बॅनर लागले होते. पण त्याच्यामध्ये तुम्हाला प्रॉब्लेम सांगतो, त्याच्यामध्ये हल्ली ए आय आले आणि ए आय वरनं फोटो वापरलेले. तीन चार ठिकाणी गाडी चालवताना मला थांबून बघायला लागलं की जयंतीचा बॅनर दिसतोय, पण जो फोटो वापरला तो बाबासाहेबांचा नाही दिसत आहे, फोटो वापरलाय कोणाचा? आणि आपण बघाल की आज एक अशी व्यवस्था आली आहे मीडियाच्या माध्यमातून माध्यमातून आणि भाजपच्या माध्यमातून की सगळीकडे खोटा प्रचार, अपप्रचार पसरवण्याचा प्रयत्न करतायत, बाबासाहेबांबद्दल खोटी माहिती देण्याचा प्रयत्न करतायत आणि एक फेक न्यूजचा जमाना आलाय. आणि या फेक न्यूजच्या जमान्यामध्ये आपल्या सर्वांच्या खांद्यावरती बाबासाहेबांचे अनुयायी म्हणून ही जबाबदारी आहे की आपल्या सर्वांना बाबासाहेबांचं लेखन वाचायला लागणार आहे. ओरिजिनल लेखन, कोणीतरी दहा पुस्तकांचं एक छोटी पुस्तिका काढली संकलित करून ते नाही, ओरिजिनल बाबासाहेबांचे एक खंड वाचायला लागणार आहेत. कारण ए आयच्या जमान्यामध्ये, फेक न्यूजच्या जमान्यामध्ये जर कोणी चुकीचे बाबासाहेब आपल्या लोकांपर्यंत पोहोचवत असतील तर ते खोडून काढण्याचं जबाबदारी इकडच्या आंबेडकरवाद्यांच्या खांद्यावरती. आणि म्हणून मी एकदा परत म्हणतो, की आताचा काळ आपल्या समोर समोर मुश्किल आहे, पण आपल्याला रस्ता माहिती आहे, आपल्याला मार्ग बाबासाहेब आंबेडकर तेव्हाच दाखवून गेलेले. पण बाबासाहेबांच्या लेखनांपासून, बाबासाहेबांच्या व्हॉल्युम्स अँड स्पीचेस पासून, बाबासाहेबांच्या म्हणण्यापासून जेव्हा आपण दूर होत गेलो, आपणच आपल्या प्रगतीचा मार्ग जरा पुसत गेलोय. आणि म्हणून मी परत एकदा आपल्या सर्वांसमोर मांडतो की येणाऱ्या काळामध्ये बाबासाहेबांच्या वाचनाकडे जाणं, बाबासाहेबांचं लेखाण वाचून काढणं, ते समजणं आणि बाबासाहेबांचे विचार तळागाळात पोचवण्यापासून आपल्याला कोणताही पर्याय नाही. कारण तुम्ही बघा या देशामध्ये परिस्थिती कशी बदललेली. दोन हजारचा दशक बघितलं असेल तर अरुण शौरींनी एक पुस्तक लिहिलं होतं, वर्शिपिंग the false God म्हणून. बाबासाहेबांचं खंडन केलं होतं त्याच्यामध्ये. बीजेपीच्या बऱ्याच लोकांनी, काँग्रेसच्या बऱ्याच लोकांनी याच्यामध्ये हे लिहिलं होतं की बाबासाहेबांनी संविधान लिहिलं नव्हतं. आम्ही युके मध्ये जेव्हा बाबासाहेब शिकायला होते तिकडच्या बस्तीत अपप्रचार करत होते. आपण बघितलं असेल तर कितीतरी वर्ष रिडल्स ऑफ हिंदुइझम नावाचं पुस्तक हे काँग्रेस सरकारने बाहेर नव्हतं येऊ दिलं. कितीतरी वर्ष काँग्रेसनी भारतरत्न हे बाबासाहेबांना नव्हतं मिळवून दिलं. पंतप्रधान व्ही पी सिंग जेव्हा पंतप्रधान झाले तेव्हा बाळासाहेब आणि व्ही पी सिंगांनी त्यांना भारतरत्न बाबासाहेबांना मिळवून द्यायचं काम केलं होतं. तर ह्या परिस्थितीमध्ये आपण समजून घ्या की अपप्रचार जेव्हा होत असतो तेव्हा तुमची वाचण्याची गरज खूप जास्त वाढते. आणि दुसऱ्या बाजूला बघा की आपण एक आंबेडकरवादी चळवळ ह्या महाराष्ट्रामध्ये, या भारतामध्ये खूप ताकदीने उभी केली. दोन हजार मध्ये जे बाबासाहेबांच्या विरुद्ध होते, जे काँग्रेस किंवा भाजप स्टेजवरती बाबासाहेबांचा फोटो लावायला तयार नव्हतं, आज त्यांचं पान बाबासाहेबांच्या शिवाय हालत नाही. बाबासाहेबांचा आपण इतकी मोठी आज ताकद ह्या भारतामध्ये उभी राहिली आहे की जेव्हा एन आर सी सी एचा प्रोटेस्ट चालू होता दिल्लीमध्ये, तेव्हा शाहीनबागच्या मुसलमान महिला जेव्हा आंदोलनाला बसलेल्या तेव्हा तिकडे मागे फोटो बाबासाहेब आंबेडकरांचा लागला होता. आणि एवढंच नाही तर आत्ताच्याच संसदेमध्ये आपले होम मिनिस्टर अमित शाह हे सुद्धा म्हणतात की आजकाल आंबेडकर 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 बोलने का फॅशन हो गया. आणि दुसऱ्या बाजूला आपल्याला दिसतं की कोणतरी म्हटलं आंबेडकर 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 फॅशन हो गया म्हणून एक माणूस निळ्या रंगाचा टी शर्ट घालून आपल्याला फिरताना दिसतो. पण ह्या सगळ्या फेक न्यूजच्या जगामध्ये, ह्या सगळ्या अपप्रचाराच्या जगामध्ये जे खरे आतापर्यंत ज्यांनी बाबासाहेबांच्या नावाने लढा उभा केलाय, ज्यांनी Schedule Caste Front, Labour Party of India, Republican Party of India, Bharip Bharip Bahujan Mahasangh ते वंचित बहुजन आघाडी हा आंबेडकरवादाचा प्रवास केलाय, त्या लोकांनी खरंच एकदा बाबासाहेबांचे विचार घेऊन, बाबासाहेबांचे लेखन घेऊन खरंच एकदा उभं राहायची गरज आहे. आणि ज्या पद्धतीने आपलं गाव चाललंय त्या पद्धतीने निमशिरगाव ह्या भूमिकेमध्ये प्रथम राहील अशी मी अपेक्षा बाळगतो आणि परत एकदा आपल्याला पुढील वाटचालासाठी शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द इकडे थांबवतो. आपल्या सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान.
लोकशाही मराठी. ऐका, पहा, जागरूक रहा.